तर आज आम्ही खूप दिवसांनी गाडीवरून वे टू भुर्र जाणार आहे.
वेटू
हां, तर करमेना झाले, त्यामुळे आम्ही चाललो आहोत गावी दोघी जण मस्तपैकी. आणि आमच्यासोबत तुम्ही सुद्धा चला. मनीषा येते काय? <laughs> तर स्टॉल बांधून झालेला आहे, पहिली तयारी.
बाय.
बाय. shital kothawale आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस स्पेशल नेहमीप्रमाणे आणि खरंच खूप भारी फिलिंग येते, कारण खूप दिवसांनी आम्ही दोघीजण असं लॉंग ड्राईव्हसाठी निघालो आहोत. ॲक्च्युली ही आमच्यासाठी Long drive आहे, कारण आम्ही निघालो आहोत चिंचवाड येथे आणि गांधीनगरजवळ हे चिंचवाड हे छोटंसं खेडेगाव आहे. याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे चिंचवाडमधला. तर तिथे आम्ही निघालो आहोत आणि तिथे मम्मीसुद्धा आलेली आहे. तर चला म्हटलं मम्मीला पण भेटायचं होतं आणि तेवढंच आमचा दोघींचा मस्त असा प्रवाससुद्धा आहे. मूड फ्रेश करण्यासाठी कधी कधी लॉंग ड्राईव्हलासुद्धा जावं आणि खूप छान भारी फिलिंग येते. आणि शैलाचं माहेर आलेलं आहे अतिग्रे, पण आम्ही इथं थांबणार नाही आहोत. हे कुठलं गाव आहे?
अतिग्रे.
शैलाचं माहेर.
मम्मी पण आहे आमची. मम्मी, मी चाललो kolhapur ला.
थांबली नाही लेक, मैत्रिणीसोबत काय
मैत्रिणीसोबत सुसाट पळालोय. माहेर पण आठवलं नाही मला.
खायला बघा. आणि फायनली आम्ही चिंचवाडमध्ये आलो आहोत आणि आलेल्या इथं पाहुण्यांसाठी खाऊ घेतलेला आहे. आणि चला आता आपण जाऊया घरी, मावशीच्या घरी जायचं आहे आपणाला. आणि घरी आल्या आल्या मोगऱ्याच्या फुलांनी स्वागत केलेलं आहे. मावशीच्या बागेतील झाडांना मोगऱ्याची फुलं लागलेली आणि मस्त.
तू काय स्वतः केलं मला? ते काय काय केलं घेऊन ये म्हणते मावशी.
आणि आम्ही आलो आहोत मम्मीकडं आणि आल्या आल्या जेवणाचं मेजवानी.
जेवण मस्तपैकी माहेरचं जेवण.
अगं काय नाही, साधूच केलंय आज. मी सांगतो की मी 2 दिवस झालं सतत हेच करायला, माझं सगळं माझं इकडं तिकडे चाललंय सगळं.
काय
आणि म्हणजे भांड्याला बी हात नाही, धुण्याला पण नाही, कशालाच नाही. जा. साधं.
तर आम्ही आलो आहोत जयश्री त्यांच्या घरी. ब्लॉग चालू आमचा. आणि ह्या जयश्री ताई आहेत. आणि गावाकडचं बघा, आम्ही खूप भाग्यवान असं आहे की आलेल्या आम्हाला इथं जेवणानंच आमचं स्वागत केलं जातं, ते पण भरपेट असं.
कसं ताट दाखव, ताट मस्तपैकी.
तर शैलाची बहीण आहे जयश्री ताई.
हे बघ.
हे बोलायला पाहिजे आपला. भरपूर सारे मेनू आहेत, ते ठेवायचे कुठं आता कळेना झालेत.
त्यातच घालायचं.
कुठे ठेवणार आम्ही एवढं सगळं?
मावशी.
मावशी.
आणि जयश्री ताईंच्या घरी आमची ओटी भरली गेली आहे.
गल्लो गल्ली घरोघरी चहा सरबत जेवण घेत आम्ही दोघे जण हिंडायला लागलो. घरातली काळजी नसल्यासारखं. नवऱ्याने सांगितलं तुम्हाला काय करायचं ते करा, सेफ घरला या, काय पण करा तर घरला या.
हा आता नेक्स्ट आम्ही इथं वहिनींच्या घरी चाललोय आम्ही आता. चलो चलो पळा,
कमॉन कमॉन,
चल वहिनींच्या घरी चल.
पुढच्या गाडीला काय पण तुम्ही सेफ या,
एका मिनिटात.
नाहीतर काय. आणि गेल्यावर कधी येणार आहे नाही तर एकानं पण विचारलं नाही आम्हाला.
आणि हे पहा किती सुंदर असं हे किचन आहे, मस्त असं. आणि आल्या आल्या वहिनीने इथं लिंबू सरबतची मेजवानी इथं दिलेली आहे आम्हाला. आणि पहा कसं ढवळत आहेत, मस्त असं गार थंडगार लिंबू सरबत.
दोन दोन तीन तीन वेळा जेवून लिंबू सरबत आणि प्यायला बसलो.
आणि तारा
दोन दोन तीन तीन वेळा जेवून.
तू अंधारात यायलास, इकडे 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 आहे बघले.
आणि त्यांच्या
आणि ह्या गौनवाल्या.
त्या मी सांगतो जाऊन तिथे माहिती घेते. समोर गावांवर बसल्या त्या जयश्री पुढच्या वर्षी सरपंच पदाची त्यांची निवड होणार आहे आणि त्यामुळे आम्ही पाठिंबा देत आहे.
आणि
पूर्णपणे पाठिंबा
भक्कम पाठिंबा आहे या गोष्टीला आणि त्या पुढच्या वर्षी नक्कीच येतील आणि
निवडून
तर हा चेहरा तुम्ही सगळ्यांनी लक्षात बघा आता ते.
त्यांनी आश्वासन पण दिलेलं आहे, निवडून आल्यानंतर ते आम्हाला परदेशी परदेशी सहलीला नेणार आहे.
काय करणार? विमान प्रवासाला नेणार यांना.
परदेशी सहलीला नेणार विमानाने.
विमानाने प्रवासाला नेणार.
आई ग.
5 वर्ष तुम्ही सोडू नका, तिकडे जावा. 5 नका मतदान करू. 5 वर्ष येऊ नका, मतदान करायला येऊच नका. तिकडं लय प्रचार आहे एकदा तुमचा.
आणि त्या आमच्या सुनीता आहेत ना, हे दाबाई तुझ्याबद्दल.
वर्षभरापूर्वी वहिनींच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला होता. त्यांच्या पोटचा गोळा, त्यांची मुलगी काजल ही देवाघरी गेलेली आहे. आणि इतकं असूनही काळजावर दगड ठेवून या माऊलीने खूप सुंदर असा निर्णय घेतला. त्यांची मुलगी ही त्यांच्या आसपास आहे याचा भास असण्यासाठी त्यांनी अवयवदान हा संकल्प केला आणि तिचे अवयवदान केलेले आहेत. आणि खरंच वहिनी तुम्हाला मानलं पाहिजे. तर इथून निरोप देताना वहिनीने आमची हळदी कुंकू लावून ओटी भरलेली आहे. तर गावच्या परंपरा रीतिरिवाज असतात त्या इथे अजूनही पाळल्या जातात पहा. आणि त्यात खूप सुंदर अशी आपुलकी आणि गोडवा सुद्धा असतो. आहे इंद्रायणी तांदूळ आमच्या वहिनीनं शेतातलं.
तर पाकडून ते निवडून ते हे करा, स्वच्छ करा.
आमच्या गावाकडची ग्रामपंचायत आहे.
आणि हे आमचं गाव, <laughs> ग्रामपंचायत चिंचवाड.
तुम्ही कुठं आहे? तुम्ही
हा.
गोविंदा आहे तो माझा क्लासमेट.
तुम्ही शिक्षक होते?
गोविंदा आणि मी एका शाळेत होतो शिकायला.
हा, एका शाळेत.
होय.
गोविंदा माझा क्लासमेट आणि बारका एक वारला बघा.
आणि तिरुपती.
हा, शिरपती. ते तिघ जण त्यांनी.
हम्म.
सगळा इतिहास मला माहित आहे हो.
आणि आपल्या गावाला आलं की आपण मन भरून बघतोय. आता तिथं आज सुद्धा कोण नाही तरी पण.
नाही, तुम्ही तर बघितल्यावर मी ओळखलो.
हा, आता आलो का आमच्या समोरच गाडीवरून गेले.
त्याला विचारलं हो, चेहरा अगदी पक्का ओळखीचा आहे बाबा.
हा.
<laughs>
काय कोण नेमकं कोण मला आठवना.
होय की.
ते चेहरा म्हणजे आकारामसारखं मुलगीचा चेहरा आहे.
बघा.
काय तुम्ही आता राहायला कुठं आहे?
होय. आम्ही मिरजला आहे.
हा हा.
तर गावाकडची ओढ पहा, कित्येक वर्ष आम्ही भेटलो नाही, पण चेहऱ्याची पट्टीनं काकाने आम्हाला ओळखलं.
अहो
तर हे जिव्हाळा म्हणतात आपुलकी, ती ही विशेषच आहे आपल्या गावाकडची.
ते आला.
नाही, तुम्ही चालला तर राहिलं, याला विचारलं कोण तर आपल्या अगदी जवळचा आहे.
जवळच आहे, जवळच आहे.
काय
नाही, मी बी चेहरा बघितला म्हणून तुम्हाला काय म्हटलं मी, तुमची कुणाकडे काम आहे?
हा.
हा.
ते का?
फक्त काय हे मेमरी काय चालणार ना की बघितलंय
हा हा.
ते ह्याचा राम.
कुणाच्या
माझ्या गावची, माझ्या रक्तातली.
छान आठवण मिळाली बरं का त्या निमित्तानं.
हा. नव नव नव, हे माझ्या गावची आणि माझ्या रक्तातली आणि माझ्या जिव्हाळकीची माझी जुनी माणसं, आणि त्यांनी स्वतःहून मला हा ओळख करून दिली माझ्या मुलीशी.
योगायोग तुम्ही आला आणि ती ओळख कसं असतंय बघा ते. हो, छान वाटलं तुम्हाला पण भेटून, असं खरोखर माहेरात आल्यासारखं आज वाटलं.
तुला कुठं दिलं?
मला इचलकरंजीत दिलंय.
हा.
मिसेस काय करतात? काय
वर्कशॉप आहे त्यांचं.
आमच्या दिगंबरची मुलगी तिथे दिल्या.
ह्या माझ्या आत्या आहेत त्या, आणि ह्या माझ्या आत्या मला मी लग्न होऊन आल्यानंतर प्रत्येक गोष्ट मला आत्याने शिकवलेली आहे. शिकवलं ना आत्या?
शिकवली.
प्रत्येक गोष्ट मला शिकवायच्या. मला काही सुद्धा येत नव्हतं तरी सुद्धा मला समजून घेऊन
तर काय करायचं गाई, सगळे जन्मभर कुठलं आणायचं बाई. असं शान लाव ग, असं शान धर ग,
सगळ्या सगळ्या गोष्टी आत्याने मला
सगळं आठवते त्यांना.
असं कर ग.
माझी
बसा. आई आई चांगल्या घरातले आहे सगळं.
केस ते आज काही उपयोग नाही, चटणी करायला लागली या.
असू दे बाळा, असू दे बाई, असू दे.
ओळखलं ना मला?
नाही ओळखलं.
अजून ओळखलं नाही. धाकटी धाकटी लेक बबली,
बबली आहे, बबली.
बबली बाई, हां
छोटी सोबतची
लहान लहान असताना बस की ग, बस की.
बबलू आहे बबलू.
हा.
ही बबलू आहेस.
ती झालं मी.
ती ती बबलू.
व्यवस्था माझी सगळी करते.
असते ते काय हा करते. ए बे,
मला आता हे 100 वर्ष चालू आहे.
ए बबली आहे ती.
अय ग,
तुम्ही आता टीव्हीवर दिसणार आहे सा.
हा, इकडे बघा, इकडे. हा हा सांगा.
100 वर्ष. किती वर्ष झाले?
आता हे चालू आहे.
कितव?
ही 100 वर्ष.
होय, भारीच की सेंचुरी.
हा.
छान छान. काटक तरी पण आवाज तसाच आहे अजून.
आणि तुम्हाला पोरं ती किती आहेत?
हा.
पोरं सुना किती आहेत?
सुना तिघी आहे त्या.
हा.
तिघी सुना आहेत.
हा.
तिघं लेक आहेत.
हा.
लेकी आहेत, सगळं दिलंय.
दिल्यात.
येते बघा, येतात मला खायला करून घेऊन येतात. या बाहेर म्हणून भाऊ
नातू सुना बघते त्या का नाही तुम्हाला?
सगळे बघतात.
किती छान ग बाई.
एवढं तुमचं हे नाव निघालं. हा.
बघते नाही.
नाते.
हा.
नाते हलवायचं नसतंय म्हणायची. असं का करतेस ग? मी काय करू आत्ती? काय करतेस? हाय करायचं, खायचं, आलं तुला काम झालं जा, नाही तर राहू दे. काय करायलेस?
मी फोटो काढला.
फोटो काढायला.
गेले गेले मी शांत आहे गे.
शांत आहे ती.
आणि हे आहे आमचं गावाकडचं छोटंसं घर. आता सध्या इथं भाडेकरू राहतात. आठवणी, गुलाबाची रोपं
गुलाबीची रोप.
रिनोव्हेशन केले
गुलाबाची रोप.
आणि आता इथं पोळ असतं.
लाईट लाव. आमच्या मुलींचा इथं जन्म झालाय.
हे आमचं घर. आणि इथं पेरूचं झाड आहे.
किती वर्षाच?
मम्मी म्हणते की जवळपास हे 50 वर्षापूर्वीचं पेरूचं झाड आहे आणि याचे पेरू छोटे छोटे लागतात आणि खरंच खूप गोड असे हे पेरू आहेत. आणि आली पहा झुकझुक गाडी. आमच्या घराच्या पाठीमागेच रेल्वे लाईन आहे. असंख्य आठवणी ह्या गावाशी असं नाळ जोडलेली आहे. <laughs>
आणि काय आठवते काय?
भरपूर सांगेल तेवढंसं तू दमशील <laughs> एवढं सगळं. तिथं आम्ही खेळायचो करायचो. हे आमची झाडं तर खूप प्रेमळ अशी निलगिरीची झाडं होती, आता नाही आहेत. इथं उंच निलगिरीचे 3 झाडं असतात. ओ हे हे दिसते काय झाड ग?
हा.
ह्याचं हे असं हे शेंग आहेत ना, ह्याच्यात काटा घुसवून आम्ही ते चक्र करायचो. <laughs> आमची खेळणं ही अशी.
बरं, आता एक विचारतो थांब.
हां
अशी एक आठवण जी आठवण काढण्याला रडू पण येतं आणि एक अशी आठवण की जी आठवण काढल्यानं हसू पण येतं, अशी कुठली आठवण?
हां. ते एक उरसाचा एक किस्सा आहे.
हम्म.
म्हणजे उरूस होता त्यावेळी गावात म्हणजे काका वगैरे आले होते आणि रात्रीची वेळ झाली, ती खाऊन ते म्हणजे जेवण वगैरे जेवून ती आरामात झोपलेले. आणि त्याच वेळेला रात्रीची मध्यरात्रीला इथं आमचं रेल्वे रुळातून रेल्वे धावत गेलेली. तर काकांना वाटलं भूकंप झाला आणि ते ओरडत ओरडत रस्त्यावर गेले भूकंप भूकंप म्हणून.
हम्म.
आणि आम्ही पण भिवून सगळे बाहेर गेलो आणि नंतर कळालं ती रेल्वे गेलेली.
हा.
तो एक असं मस्त असा किस्सा आहे.
हसायचा.
हसायचा.
आता एक सांग, एक सांग, एक सांग.
रडायचं सांगू नकोस बाई, मी रडायचीच लहान असताना नुसतं.
लहानपणाची एक अशी गोष्ट ज्यांना लय रडलोय मी, लय रडल्यास तू.
ते हट्ट करायचे ग, म्हणजे ते आईस्क्रीमवाला वगैरे ते नाला तर ते हट्ट ते त्यासाठी त्यांनी भरपूर रडायचं.
हा.
मम्मीला मी लय दमवले ना मम्मी लहान असताना भरपूर.
कधी मार खाल्ल्यास का मम्मीचा?
कधी खाल्ला नाही विचार.
आमच्या नयन एकदाच मार खाल्ले, त्याच्यानंतर नयन आमच्या मार खाल्ली नाही.
भयानक. <laughs> आणि मी लय भयानक.
लय हट्टी आमची नयन. ए आता रेल्वेच काढा शूटिंग तिथं जा बघ.
मी किती मार खायचो तुझा?
जास्त.
मी जास्त खायचो, लय रडा.
लास्ट कधी मार खाल्ल्या जास्त?
एकदा
<laughs>
हट्टीपणानं काहीतरी मागत होती.
हा.
हा.
होय, खूप मला.
आईस्क्रीमचा गोळा मागायचं, काय दिसेल कुठं मम्मी मला म्हणजे न्यायचीच नाही म्हणून तेवढ्यासाठी कुठं बाहेर, तरी पण मी पाठ लागून जायचं तिच्यासोबत.
हा.
मम्मी, मावशी आणि वहिनींचा निरोप घेऊन आता आम्ही निघालो आहोत परतीच्या प्रवासाकडे. आणि जाण्यापूर्वी मावशी आम्हाला हळदी कुंकू आणि ओटी भरत आहे. तर मंडळी चला आता आपण चिंचवाड येथून निरोप घेऊन आपण चाललो आहोत इचलकरंजीला. आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय, धन्यवाद.